पन्हाळा हा शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे, पण काहीसं वातावरण इथलं तापलेलं दिसतंय.
निवडून येणारे सगळे चेहरे ते त्याच्यामध्ये आहेत असं मला विश्वासानं वाटतंय. अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत ते सुद्धा काही लांबचे नसून किंवा म्हणू की किंवा किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षातले नसून हे सगळे आपलेच लोक आहेत. सगळे अपक्ष जनसुराज्याच्या अध्यक्षपदाला शंभर टक्के मदत करतील.
जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्वेसर्वा असलेले डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब सावकार यांच्या यांनी माझ्यावर जो नगराध्यक्ष पदाचा विश्वास दर्शवला आहे, तो मी ती संधी मला दिलेली आहे, त्या संधीचं मी सोनं करण्याचा जरूर प्रयत्न करेन.
जनसुराज्य पक्षानं ताकद पूर्वीपेक्षा जास्त आहे आणि त्याशिवाय स्थानिक ज्या आघाड्या आहेत त्या दोन्ही आघाड्यांना सामावून घेतल्यामुळं, त्याशिवाय भारतीय जनता पक्षासारखा मोठा पक्ष तो सुद्धा आमच्याबरोबर असल्यामुळं तर आता कोणतंही हे जे कारण राहिलेलं नाही की सर्व सीटा आमच्या ह्या चांगल्या मताने निवडून येणार आहेत.
मी अमरसिंह प्रतापसिंह भोसले, पन्हाळा तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी उभा आहे. आम्ही जनसुराज्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत. फक्त पन्हाळा गडावरच नसून पूर्ण संपूर्ण तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, आम्ही जनसुराज्यानं जे उमेदवार दिलेले आहेत, जो नगराध्यक्षपदाचा हा नवीन चेहरा यावेळी जनतेसाठी दिलेला आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही निश्चितपणानं एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू. असं काहीच वाटत नाही की कुठं कुरघोड्या होतील असं वाटत नाही, कारण जे काही उमेदवार दिलेले आहेत, आता इथं काय आहे तर संपूर्ण महाआघाडी एका एका बाजूला आहे आणि अपक्ष एका बाजूला आहे. महाआघाडीमध्ये मोठा पक्ष म्हणून जनसुराज्य त्या ठिकाणी आहे, भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी आहे, शिवशाहू आघाडी आणि शिव शाहू महावि महाआघाडी असे हे चार आघाड्या त्याच्याबरोबर आहेत. म्हणजे हे संपूर्ण मिळून सगळ्या पक्षाची मिळून एक स्वतंत्र एक अशी मोठी महाआघाडी झालेली आहे आणि जे निवडून येणारे सगळे चेहरे ते त्याच्यामध्ये आहेत असं मला विश्वासानं वाटतंय. आणि जे काही अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत ते सुद्धा काही लांबचे नसून किंवा म्हणू की किंवा किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षातले नसून हे सगळे आपलेच लोक आहेत आणि ते समजून घेणारे लोक आहेत, समजूतदार लोक आहेत आणि त्या पद्धतीनं कुरघोड्याचं राजकारण इथं होईल असं मला वाटत नाही. नगराध्यक्ष पदाला तर शंभर टक्के त्यांचा वाटा त्याच्यामध्ये मोलाचा राहील आणि हे सगळे अपक्ष जनसुराज्याच्या अध्यक्षपदाला शंभर टक्के मदत करतील अशी मी आशा व्यक्त करतोय. आता थर्टीन डी हे इंटरप्रिटेशन सेंटर म्हणजे तेरा डी हा लघुपट इथं तयार झाला, त्याच्यानंतर इंटर इंटरप्रिटेशन सेंटरमध्ये त्याचं प्रदर्शन चालू झालं. मुख्यमंत्री असतील, डॉक्टर विनयराव विनयरावजी कोरे असतील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि महाराष्ट्रातून पर्यटक इथं येतात. त्याचबरोबर जसं की ॲडव्होकेट रवींद्रजी तोरसे यांनी सांगितलं की भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर परदेशातून इथं पाहुणे येतील, संपूर्ण पर पर्यटन इथलं वाढेल आणि घराघरात पर्यटन वाढेल, घराघरातल्या लोकांना व्यवसाय कसा मिळेल आणि त्यांचा आर्थिक स्तर कसा वाढेल याने याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. जे काही पर्यटक येणार आहेत, मूलभूत सुविधा त्यांच्यासाठी इथं आहेत, सर्व सुविधा आहेत, पण आणखीन त्याच्यामध्ये वाढ आम्ही काय करू शकू, पर्यटक जास्तीत जास्त वेळ पन्हाळगडावर कसे थांबतील आणि या सर्व गोष्टींचा त्यांना कसा उपयोग करून देता येईल ह्या श-, ह्या याच्यासाठी आम्ही क्रियाशील राहू. नागरिकांचे काय फार मोठे प्रश्न आहेत असंही नाही की, अ, जे प्रश्न आहेत ते लाईट, गटर, पाणी, वीज याच्याशी निगडीत आहेत. त्याच्यासोबत एस टी असेल, M P S C, U P S C परीक्षेचा अभ्यासक्रमाचा त्यांच्यासाठी अभ्यासिकेचा विषय असेल, जिमचा विषय असेल. या ठिकाणी, अ, पन्हाळगडावरती व्हॉलीबॉलचं एक मोठं क्-, दोन मोठे क्रीडांगण आहेत आणि इथून जे काही खेळाडू तयार झाले ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळतात, मोठमोठ्या पदांवरती त्याच क्रियाशील आहेत, कार्यशील आहेत. पण पावसाळ्यामध्ये आठ ते दहा महिने साधारण पन्हाळ्यावरती पाऊस जास्त पडतो, जसं की बाकीकडे तीन ते चार महिन्याचा कालावधी आहे, पण इकडे सहा ते आठ महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये मुलांना खेळता येत नाही. अशा वेळेला त्या मुलांसाठी टर्फचं ग्राउंड इथं असावं, जे इंडोर असेल, याच्यासाठी आमचं, अ, हे राहणार आहे. इथं काही स्केटिंगचं ग्राउंड व्हावं, कारण पूर्वी आमच्याकडे एक महाडिक मॅडम म्हणून होत्या, त्यांनी स्केटिंगसाठी मुलं या ठिकाणी तयार केली होती. त्या मुलांना स्केटिंगचं ग्राउंड कसं करता येईल, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी म्हणून आपल्याला एक विरंगुळा केंद्र किंवा त्यांना फिरण्या चालण्याची जागा आपल्याला कशी निर्माण करून देता येईल. त्याचबरोबर आमच्याकडे सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो मुलांना पोहता येत नाही, की जसे की तलाव दूषित झालेले आहेत, पाणी दूषित झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी कुठं का असेना पण एक छोटासा तलाव, जी पिढी आता जी इथून पुढे तयार होणार आहे, कदाचित त्यांना पोहायला शिकायसाठी kolhapur ला जाऊन स्विमिंग टँकला पैसे भरून त्यांना ते घ्यावं लागेल, पण ही सगळी जुनी पिढी ती इथंच तयार झाली आहे, इथल्याच पाण्यामध्ये तयार झाली आहे, तर त्यांच्यासाठी ही आताचे आमचे नगराध्यक्ष हे निश्चितपणानं काम करतील आणि या सर्व सो-, सोयीसुविधा आमच्यासाठी उपलब्ध करून देतील अशी मी आशा व्यक्त करतो.
महत्त्वाचं कारण म्हणजे एक निवडणूक मागील जी झालेली आहे ती दोन हजार सोळाला झाली आणि आता हे दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ दहा वर्षामध्ये जो गॅप पडला आहे त्यामध्ये जे तरुण कार्यकर्ते आहेत ते वाढलेत, त्यांच्या आशा आकांक्षा वाढल्या. त्याशिवाय लोकशाहीचं खरं लक्षण जे आहे ते हेच आहे की आपली प नि निवडणूक लढवायची, आपली इच्छा व्यक्त करायची आणि त्याला काय फारसा हे करायचं नाही. फक्त जनसुराज्य पक्षानं बिनविरोध करण्यासाठी एवढ्यासाठीच प्रयत्न केला होता की निवडणुकीमुळं एकमेकाचे मतभेद वाढतात आणि हे गाव छोटं आहे आणि एकमेकाचे मतभेद वाढू नये, पण कुणावरही दडपण न आणता समजावून सांगून जेवढ्या काही शक्य आहेत तेवढ्या बिनविरोध करायचा प्रयत्न केला. त्यामध्ये जनसुराज्य पक्षानं ताकद पूर्वीपेक्षा जास्तच आहे आणि त्याशिवाय स्थानिक ज्या आघाड्या आहेत त्या दोन्ही आघाड्यांना सामावून घेतल्यामुळं, त्याशिवाय भारतीय जनता पक्षासारखा मोठा पक्ष तो सुद्धा आमच्याबरोबर असल्यामुळं इथं आता कोणतंही हे जे कारण राहिलेलं नाही की सर्व सीटा आमच्या ह्या चांगल्या मताने निवडून येणार आहेत.